श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य तेरा जुलै दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, amrutvani या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आजचा दिवस बारा राशींसाठी नव्या संधी, नवे विचार आणि उत्साह घेऊन आला आहे. आज कोणाला ग्रहांची स्थिती लाभदायक असेल, कोणाला दूरदृष्टी बाळगावी लागेल आणि कोणाच्या प्रयत्नांना यश मिळेल. चला तर मग जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. मेष, भौतिक विकास साधता येईल. अनितीचा मार्ग अवलंबू नका. आवडत्या साहित्यात रमून जाल. मित्रांशी मनमोकळ्या गप्पा माराल. कौटुंबिक सौख्याला अधिक प्राधान्य द्याल. छंद जोपासायला वेळ काढाल. कपटी लोक ओळखून वागावे. विनाकारण खर्च होणार नाही याकडे लक्ष द्या. दिवस आनंदात जाईल. वृषभ, साधा व सोपा मार्ग स्वीकारावा. आपल्या आजच्या सर्व इच्छा पूर्ण करून घ्याल. घरातील गोष्टींसाठी वेळ द्यावा. स्वच्छंदीपणे दिवस घालवाल. समोरील प्रत्येक गोष्टीत रमून जाल. बाहेरील परिस्थितीचा अंदाज घेऊन खरेदी कराल. उद्योगात जोखीम पत्करून काम करावे. दैनंदिन कामात थोडा बदल करून पाहावा. मिथुन, मनात शंका येऊ देऊ नका. सारासार विचार करण्यावर भर द्या. जवळचा प्रवास सुखकर होईल. कामात भावंडे सहकार्य करतील. घरगुती जबाबदारी उत्तमरित्या पेलाल. केलेल्या कष्टाचे समाधान मिळेल. व्यवसायात नवीन कल्पना आखाल. विद्यार्थ्यांना परिश्रमाचा काळ. सर्वांशी गोडीने वागाल. कर्क, एखाद्या क्षुल्लक गोष्टीसाठी अडून राहू नका. पैशांचा अपव्यय टाळा. कौटुंबिक गोष्टीत अधिक वेळ जाईल. खोट्या गोष्टींना भुलू नका. वयस्कर व्यक्तींचा मान राखाल. सोप्या वाटणाऱ्या गोष्टी सहजपणे घेऊ नका. नवीन जबाबदारी खांद्यावर पडू शकते. वादाचे प्रसंग टाळावेत. आर्थिक धनलाभ होईल. सिंह, आवडत्या गोष्टीत रमून जाल. मानापमानाच्या प्रसंगातून जावे लागू शकते. दिवस आपल्या मनाप्रमाणे व्यतीत कराल. नवीन मित्र जोडले जातील. कमीपणा घ्यायला घाबरू नका. हितशत्रूंपासून सावध राहावे. आपण आणि आपले काम एवढेच पाहावे. घरातील कार्य मार्गी लागतील. कामात समाधान मिळेल. कन्या, विचारांती पावले उचला. कामाची योग्य दिशा ठरवा. कृतीला अधिक महत्त्व द्यावे. विचारांच्या गर्दीत भरकटू नका. बोलताना तारतम्य बाळगा. कल्पनेत रमून जाऊ नका. कामात एखादा हस्तक्षेप घ्यावा लागेल. व्यवहारासंबंधी मुद्दे मार्गी लावा. महत्त्वाची कागदपत्रे जपून ठेवा. जुने वाद मिटू शकतात. तूळ. आपली आर्थिक गरज पूर्ण होईल. अपेक्षित लाभाने समाधान होईल. चांगला व्यावसायिक लाभ होईल. व्यावसायिक दर्जा सुधारेल. नवीन योजनांकडे अधिक लक्ष द्यावे. मानसिक प्रसन्नता लाभेल. गुंतवणुकीसाठी योग्य काळ. पुढील पाऊल उचलताना तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. अनावश्यक खर्च नियंत्रित ठेवा. वृश्चिक. धीराने कामे हाताळावीत. कर्तृत्वाला वाव देता येईल. व्यापारी वर्गाला नवीन धोरण आखता येईल. नोकरीच्या ठिकाणी दिवस चांगला जाईल. सन्मानाने भारावून जाल. वरिष्ठ तुमच्या कामाची प्रशंसा करतील. कार्यक्षेत्रात नवीन विचार घेऊन जाल. विद्यार्थ्यांनी एकाग्रता ठेवावी. एखादा सकारात्मक विचार मांडाल. धनु. सबुरीच्या मार्गाने समोरील प्रश्न सोडवता येतील. तरुणांचे नवीन विचार जाणून घ्या. आईचे उत्तम सहकार्य मिळेल. दैनंदिन कामात थोडा बदल करून पाहावा. सामाजिक प्रतिष्ठा लाभेल. आपल्या बोलण्यात मृदुता ठेवा. व्यापारी वर्गाला लाभदायक दिवस. बौद्धिक चातुर्य वापरावे लागेल. मकर. एकमेकांना समजून घ्यावे लागेल. काम आणि वेळ यांचा योग्य मेळ घालावा. जोडीदाराची प्राप्ती वाढेल. हातून कल्पक कार्य घडेल. वैचारिक मतभेदाला बाजूला ठेवावे. कामाच्या ठिकाणी प्रशंसा केली जाईल. वडिलांचे मार्गदर्शन घ्यावे. सरकारी योजनांकडे लक्ष ठेवा. कामातील काही समस्या सुटतील. कुंभ. भागीदाराशी मतभेद संभवतात. जोडीदाराचा वरचष्मा राहील. संपर्कातील लोकांची घनिष्ठता वाढेल. अति आवश्यक असेल तरच बाहेर पडावे. घरगुती वातावरण प्रसन्न राहील. योग्य वेळी बुद्धीचा वापर करावा. जुनी सर्व कामे मार्गी लागतील. घरात नवीन वस्तूंची खरेदी केली जाईल. जुने परिचित लोक भेटतील. मीन.
कामातून समाधान लाभेल. मुलांच्या वागण्याचा अचंबा वाटेल. हातातील कलागुण विकसित होतील. आततायीपणे वागून चालणार नाही. हाताखालील लोकांचे उत्तम सहकार्य मिळेल. आध्यात्मिक आवड वाढीस लागेल. प्रवासात सावधगिरी बाळगणे हिताचे ठरेल. मानसिक गुंतागुंतीत अडकू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.